Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्र. डोंबिवली पश्चिम येथील महात्मा फुले रोडला असलेल्या साईबाबा चौकात स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम मशीन आहे. या मशीनमधील रोख रक्कम चोरट्यांनी शनिवारी मध्यरात्री एक ते दोनच्या दरम्यान गॅस कटरच्या साहाय्याने फोडून काढण्याचा अयशस्वी प्रयत्न केलाय. मात्र हा प्रयत्न फसल्यानंतर मशीनला आग लागल्याचे पाहून चोरट्यांनी पळ काढलाय. याच दरम्यानच्या काळात एटीएम मशीनमधील विद्युत यंत्रणा गरम होऊन लागलेल्या आगीत मशीनसह त्यामधील एकवीस लाख अकरा हजार आठशे रुपयांची रक्कम जळून खाक झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा करून पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. चोरट्यांनी चोरी करताना सीसीटीव्हीचा डीव्हीआर चोरून नेल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यामुळे चोरट्यांचा तपास लावण्याचे आवाहन पोलिसांसमोर आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढील आठवड्यात दौऱ्यावर येणार असल्याची माहिती कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली. या दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कल्याण डोंबिवलीमधील विविध विकास कामांचा आढावा घेणार असून काही विकास कामांचे लोकार्पण देखील करण्यात येणार आहे. उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी कल्याण लोकसभा मतदारसंघाचा दौरा करत शहर शाखांना भेट दिल्या होत्या. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर सडकून टीका केली होती. त्या पाठोपाठ आता पुढील आठवड्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कल्याण डोंबिवली दौऱ्यावर असल्याने एकनाथ शिंदे पदाधिकारी कार्यकर्त्यांना काय सूचना देतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची आंतरवाली सराटी येथे भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत दिनांक वीस जानेवारी रोजी मुंबईकडे मनोज जरांगे पाटील लाखो मराठा समाज बांधव घेऊन जाणार असून त्यांच्या या आंदोलनाला सुद्धा त्यांनी जाहीर पाठिंबा देत आपल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना आवाहन केले की मोठ्या संख्येने मनोज जरांगे पाटील यांच्या वीस तारखेच्या आंदोलनाला सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सामील व्हायचे आहे, अशा सूचना सुद्धा यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीदरम्यान माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिल्या. गोंदिया नगर परिषदेचे माजी नगरसेवक लोकेश यादव गोळीबार प्रकरणातील आणखी पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकरणातील एकूण आरोपींची संख्या नऊवर पोहोचली. मात्र या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि गोळीबारातील मास्टरमाइंड असलेला प्रशांत मेश्राम अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. त्यामुळे गोंदिया पोलीस या प्रकरणात कसून चौकशी करत असून पकडण्यात आलेल्या आरोपींना बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे संविधान बदलणार आहेत ही म्हणजे निव्वळ अफवा आहे. देशात काँग्रेस आणि इतर विरोधी पक्ष मिळून समाजात गैरसमज पसरवत आहेत. ही एक काँग्रेसची खेळी असून जनतेने काँग्रेसच्या या खेळीला बळी पडू नये, कारण संविधान बदलणे हे कोणालाही शक्य नाही. संविधान अत्यंत मजबूत आहे. पंतप्रधानांनी संसद भवनाला संविधान सदन असे नाव दिले आहे, त्यामुळे जनतेने काँग्रेसच्या अफवेला बळी पडू नये असे आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केले. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. यवतमाळ जिल्ह्यातील नारायण लीला इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी आणि शिक्षक असे एकूण पंच्याण्णव जण सहलीच्या निमित्ताने पंचवीस डिसेंबरला नाशिक शहरात दाखल झाले होते. रात्री गोदाघाटावरील संत गाडगे महाराज धर्मशाळेत मुक्कामासाठी थांबलेले होते. त्यावेळी झोपी गेलेल्या वीस विद्यार्थ्यांचे मोबाईल चोरीस गेलेत. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकाकडून याबाबत तपास सुरू असताना शफीक तौफिक शेख असे या छत्तीस वर्षीय सराईत मोबाईल चोरी करणाऱ्या गुन्हेगाराला पकडण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी नाशिकच्या द्वारका परिसरातून त्याच्या मुसक्या आवळल्यात. काँग्रेसचे दक्षिण मुंबईतील नेते आणि माजी खासदार मिलिंद देवरा यांनी पक्षत्याग केल्यानंतर मुंबई काँग्रेसने पक्षविरोधी कारवाईबद्दल तेवीस सदस्यांचे निलंबन केले आहे. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी रविवारी संध्याकाळीच देवरा यांच्यासह शिंदे गटात जाणाऱ्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या निलंबनाचे आदेश काढलेत. देवरा यांच्यासोबत दक्षिण मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद मांद्रेकर, माजी नगरसेविका सुशीबेन शहा, सुनील नरसाळे, रामबच्चन मुरारी, हंसा मारू, अनिता यादव हे माजी नगरसेवक, दक्षिण मुंबई काँग्रेसचे कार्याध्यक्ष रमेश यादव, मुंबई काँग्रेसचे सरचिटणीस प्रकाश राऊत आणि ॲडव्होकेट त्र्यंबक तिवारी यांच्यासह तेवीस पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या घराबाहेर मोठी घटना घडण्याची शक्यता असल्याचा कॉल महाराष्ट्र पोलिसांच्या नियंत्रण कक्षात आल्याने खळबळ उडाली. याबाबत मुंबई पोलिसांना कळविण्यात आले असून त्यानुसार गुन्हे शाखा अधिक तपास करीत आहे. महाराष्ट्र पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला रविवारी रात्री एका व्यक्तीने कॉल केला होता. कॉल करणाऱ्या व्यक्तीने तो मुंबईहून गुजरातला जात असताना रेल्वेमध्ये चार ते पाच मुस्लिम प्रवाशांमध्ये उद्धव ठाकरेंबद्दल चर्चा सुरू असल्याचे ऐकले. हे मुस्लिम प्रवासी उर्दू भाषेत बोलत असल्याचा दावाही या व्यक्तीने केलाय. उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र न करण्याच्या विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. शिंदे गटाचे मुख्य प्रतोद भरत गोगावले यांच्याकडून विधानसभा अध्यक्षांच्या निकालात आव्हान देण्यात आले. शिंदे गट हाच खरी शिवसेना असल्याचे सिद्ध होतंय, तर त्यांचा व्हीप न मानणाऱ्या ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र का केले नाही असा प्रश्न या याचिकेतून करण्यात आलाय. आम्हीच खरी शिवसेना असल्याने ठाकरे गटाच्या त्या पक्षविरोधी कारवाया करणाऱ्या चौदा आमदारांना निलंबित करण्याची याचिकेतून मागणी करण्यात आली आहे. शिंदे गटाच्या या याचिकेवर बावीस जानेवारी रोजी सुनावणी होण्याची शक्यता आहे.
दावोस परिषदेच्या माध्यमातून राज्यात सुमारे अडीच लाख कोटींची प्रत्यक्ष गुंतवणूक आणण्याचे नियोजन करण्यात आले. पोलाद, माहिती तंत्रज्ञान, आण्विक ऊर्जा व नवीकरणीय ऊर्जा स्रोत, ग्रीन हायड्रोजन, हिरे व आभूषणे, डेटा सेंटर, लॉजिस्टिक्स, ऑटोमोटिव्ह, त्याचबरोबर कृषी, औद्योगिक कृषी आणि वनोपज यांचे मूल्यवर्धन करणारे उद्योग यावेत यासाठी प्रयत्न करण्यात येत असून त्यानुसार तीन लाख दहा हजार कोटी रुपयांचे वीस सामंजस्य करार केले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात तिथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.